आणि आता बातमी आहे Raj Thackeray यांच्या दौऱ्यासंदर्भात. Raj Thackeray आजपासून नाशिक दौऱ्यावर असणार आहेत. पालिका निवडणुकीसाठी Raj Thackeray नाशकात आहेत. Raj Thackeray आज पत्रकार परिषद घेणार असल्याची माहिती मिळतेय. 2 दिवस Raj Thackeray नाशिक दौऱ्यावर आहेत. Raj Thackeray आजपासून नाशकात असतील. आगामी महानगरपालिका निवडणूक आणि बैठकीसाठी Raj Thackeray आजपासून नाशिक दौऱ्यावर असून त्यानंतर ते पत्रकार परिषद देखील घेणार आहेत. दरम्यान येत्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आता सर्वच राजकीय पक्ष सक्रिय झालेले पाहायला मिळत आहेत. बैठकांचं सत्र सुरू झालेलं आहे, त्याचबरोबर दौरेही वाढलेले पाहायला मिळत आहेत. आता Raj Thackeray सुद्धा आजपासून नाशिक दौऱ्यावर असणार आहेत. याआधी सुद्धा Raj Thackeray यांचा नाशिक दौरा नियोजित होता, मात्र काही कारणास्तव हा दौरा रद्द करण्यात आला होता. मात्र पुन्हा एकदा आता Raj Thackeray नाशिक दौऱ्यावर जाणार आहेत आणि त्याचबरोबर पालिका निवडणुकीसाठी Raj Thackeray नाशकात असतील. Raj Thackeray आज पत्रकार परिषद सुद्धा घेणार आहेत आणि 2 दिवस Raj Thackeray नाशिक दौऱ्यावर असणार आहेत आणि याच नाशिक दौऱ्यात ते पदाधिकाऱ्यांच्या, नेत्यांच्या बैठका घेतील आणि त्याचबरोबर येत्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्यांना कानमंत्र आणि सूचना सुद्धा देतील. Raj Thackeray आजपासून नाशिक दौऱ्यावर आहेत. आगामी महानगरपालिका निवडणूक आणि बैठकीसाठी Raj Thackeray आजपासून नाशिक दौऱ्यावर असून त्यानंतर ते पत्रकार परिषद देखील घेतील.